टाकू म्हणजे खराब नाही होणार. कशी मस्त बसली इथे. बरं, काळूबाईच्या डोंगरावर कोण गेलं होतं फिरायला? कोण कोण आलं होतं गाडीतून? तुम्ही सगळे आले होते. आठवतंय तुम्हाला आपण गेलो होतो ते? पावसात भिजलो होतो की नाही तिथे? आणि गाडीत कोण गाणं म्हणलं होतं?
आम्ही.
<laughs> तुम्हाला आठवतंय ना सगळं? आणि अजून पुढे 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 शेंगा कोणी खाल्ले होते? शेंगा <laughs> तू ना?
आम्ही. मी.
आणि आपण खूप मज्जा केली होती की नाही गाडीमध्ये? आता कोण म्हणणार एक?
ताई, तुम्ही वडापाव पण लय खावडलेला आम्हाला.
हो का? तुला आठवतंय का दिलेला वडापाव? ही मुलं सगळी अगदी आपण एखादी छोटी जरी गोष्ट यांच्यासाठी केली तरी ते लक्षात ठेवत असतात. मांढरदेवीला यांची छोटीशी एक पिकनिक काढली होती आणि आदिवासी पाड्यावरचे पण दोन आदिवासी पाडे आहेत तिकडचे, तिथले सर्व आपले कुटुंबीय नेले होते. त्याच्यामध्ये ही मुलं सुद्धा आली होती आणि आजही त्यांना ते आठवतं, ही खूप मोठी गोष्ट आहे. आपण गाणं म्हणूया चला. आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
आणि गणपती आणला शंकर आणि पार्वती
अशा टुकू टुकू बघतोय आणला
आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी
गणपती आणला. छान छान छान, खूप मस्त, खूप मस्त गाणं म्हणलं तुम्ही. खूप पिल्लांना आमचं खाऊ द्यायचंय.
द्या, जास्त दिलं तरी चालेल.
चला हे घे, खाऊ घ्या, खाऊ घ्या सगळ्यांनी. मस्त खाऊ खायचा आहे, गोड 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 गोड. घे, हुशार आहेस तू, सगळी गाणी येतात तुला. चला सगळ्यांनी खाऊ संपवा.
ए आमच्या बाबू
ए तुम्ही लोक रोज आंघोळ करता का नाही सांगा?
मी करते.
करताना स्वच्छ राहायचं, हा, कसंही नाही राहायचं.
मी करते.
काय नख कापली आणि रोज आंघोळ केली रोज, मग तुम्ही आजारी पडणार नाही.
नाही.
आणि रोज शाळेत जायचं. तुम्ही जर शिकले ना शाळेत चांगलं तर तुम्ही मोठे होणार का नाही?
हो.
आणि तुम्ही साहेब बनणार का नाही?
हो.
मग त्याबद्दल टाळ्या घ्या.
काकड्या.
काकडी कोणाला आवडते खायला? सगळ्यांना. एवढी काकडी आवडते तुम्हाला खायला? आपण गाडीमध्ये बस मध्ये खाल्ली होती की नाही? आपण ट्रिपला गेलो होतो वाईला तेव्हा मांढर देवीला, हो की नाही?
मॅडम, तुम्ही पुऱ्या पण दिलतेला
हो, पुऱ्या पण दिल्या होत्या. तुला सगळं आठवतंय.
त्यांना तेव्हा गुलाबजाम पण घेऊन आलतो.
बापरे, गुलाबजाम पण आठवतात का तुला? हम्म, उलट करा मावशी. वाव, बघा बरं, बस खाली, बस खाली, बस खाली. चला चला, बाय बाय बाय. तर आज अशा पद्धतीने आपण नवीन वर्षाची सुरुवात केलेली आहे आणि गेली अनेक वर्ष आपण यांच्याशी जोडलेलो आहोत. आता परत जायचं का आपल्याला फिरायला सगळ्यांना? कुठे जायचं? बरं, चला तर मग एकवीरा आईला जाऊया, ठीक आहे? चला, पण तुम्ही सगळेजण रोज शाळेत जायचं मात्र आणि स्वच्छ राहायचं. हा हा, कळकट मळकट कपडे घालायचे, नख कापायची. हा, टाटा. आपण एकवीरा आईला जाऊयात का? मी फोन करून सांगेन कधी जायचं तेव्हा. करते. चला, सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हा मावळ भागामधला माऊ गावातला भाग आहे आणि अतिशय आतमध्ये हा भाग असल्यामुळे इथपर्यंत मदत पोहोचत नाही. आपल्याला समजा वाढदिवस साजरे करायचे असतील किंवा एखादा कार्यक्रम करायचा असेल तर जरूर या वस्तीवरती तुम्ही या. अतिशय उत्साही अशी छोटी छोटी मुलं आहेत आणि इथले सर्वच कुटुंबीय त्यांचे इतके छान आहेत. तुम्ही बघताय की त्यांनी अतिशय आनंदाने सर्व गोष्टी स्वीकारल्यात. घेते घेते.
Bye bye madam.